तुलसी ज्वेलर्स तुलसी ज्वेलर्स लेकर आया है धमाकेदार ऑफर. डायमंड ज्वेलरी पर hundred percent making charges free है. ninety one point six H U I D hallmark jewellery पर मिनिमम मेकिंग चार्जेस है. Exchange old gold ninety one point six H U I D jewellery पर hundred percent return value. Gold loan scheme भी अवेलेबल है. तुलसी ज्वेलर्स में फैंसी और डेलिकेट ज्वेलरी डिजाइन्स अवेलेबल है. तुलसी ज्वेलर्स, कामोठे, नवी मुंबई.
नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण नवी मुंबईतील कामोठे या शहरामध्ये उपस्थित आहोत आणि आपण जर पाहिलं तर या कामोठे शहरातील जे सोसायटीतील मेंबर आहेत, वेगवेगळ्या सोसायटीतील इथे मेंबर एकत्रित जमलेले आहेत. ते दिवाळी साजरी करण्यासाठी नसून तर त्यांचे वेगवेगळे गंभीर असे प्रश्न आहेत. ते प्रश्न आपण आज जाणून घेऊयात. साहेब, आज इथे सर्व सोसायटीतील लोक तुम्ही एकत्रित आलेला आहात, काय कारण आहे?
सर, आम्हाला कित्येक वर्ष, पंधरा पंधरा ते वीस वर्ष आम्हाला इथे अजून अ, व्यवस्थित पाणी भेटत नाही. इथे महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडलेला असून कामोठ्यामध्ये इथं असं म्हणावं लागेल, इथे इथं कोरडा दुष्काळ पडलेला आहे. कोरडा दुष्काळ पडलेला आहे. आम्हाला दिवसाला सात ते आठ टँकर मागवावे लागतात पेडमध्ये.
अ, काय नाव आपलं?
हेमंत सोलाट, हेमंत रत्नाकर सोलाट, कामोठेमध्ये सेक्टर सतरा, एल के प्रिन्स टॉवर.
कोणत्या सोसायटीत राहता? अ, काय समस्या आहेत? पाण्याच्या गंभीर समस्या आहेत तुमच्या, त्याच्यासाठी खाली आलेला आहात, काय सांगाल?
साहेब बघा, आता इकडे आमच्याबरोबर जे लोक, महिला आणि पुरुष उभे आहेत, हे दहा ते पंधरा वर्षापासून, जेव्हापासून कामोठेची स्थापना झालेली आहे असं बोलाल तुम्ही, सुरुवात जेव्हापासून झाली तेव्हापासून इथे लोक राहणारे आज आलेले आहेत. आज तुम्हाला ह्या लोकांच्या संख्येमध्येच कळत असेल की लोक किती अडचणीत आहेत. हा प्रश्न आमचा आजचा नाही आहे साहेब, हा प्रश्न आम्ही वर्षानुवर्ष सहन करत आलेलो आहोत. मी तरी कामोठ्यामध्ये नंतर राहायला आलो खूप चार वर्षानंतर, पण आज चार वर्षापासून मी बघतोय, पहिल्या वर्षापासून आमच्या बिल्डिंगमध्ये टँकर आहेत. आम्हाला प्रश्न हाच आहे की जर एवढं शहर विकसित झालेलं आहे, कामोठ्यासारखं मोठं शहर आहे, आमच्या बाजूला एअरपोर्ट झालेलं आहे, एवढं मोठं शहराचा विकास होतोय, पण त्या शहरामधल्या नागरिकांना जो त्रास होतोय त्याची नोंद कोण घेणार? आज महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ झाला आहे. सोलापूरसारख्या ठिकाणी, मराठवाड्यासारख्या ठिकाणी जिकडे पाऊस पडत नाही त्या ठिकाणी एवढा पाऊस पडलाय की लोकांच्या जमिनी वाहून गेल्यात. जमिनी तर सोडा, लोकांच्या जमिनीमध्ये शेती करायसाठी माती उरली नाही. तरी सुद्धा जर आज आपल्या रायगडसारख्या ठिकाणी एवढा पाऊस पडून सुद्धा जर लोकांना पाण्यासाठी एवढ्या समस्या, त्रास सहन करावा लागत असेल, तर माझं फक्त एकच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीची तुम्ही दखल घ्यावी, कारण की सर्वसामान्य कुटुंबातील आमचे उपमुख्यमंत्री आहेत. मला त्यांच्याकडून खूप आशा आहे की बाबा आमचा प्रश्न की हे एकनाथभाई शिंदे हेच सोडवू शकतात. मला तरी पर्सनली वाटतं त्या माणसाकडे जर आमचा हा प्रश्न गेला, हा आमचा आवाज त्या माणसापर्यंत पोचला, तर मला वाटतं नक्कीच या गोष्टीची दखल ते घेतील आणि आमचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
अ, काय सांगाल, सिडकोचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे असतील, यांच्याशी आपण काही क- संपर्क केला आहात का या समस्येबाबत?
साहेब, इकडे जेवढी लोक उभी आहेत तेवढ्यांना विचारा तुम्ही, मलाच नाही. आमच्या वारंवार सिडकोच्या वॉटर डिपार्टमेंटला कंप्लेंट आहेत. तुम्ही त्यांची फाईल चेक करू शकता जाऊन की किती सोसायट्यांच्या किती कंप्लेंट आहेत. वारंवार कंप्लेंट करून देखील त्याच्यावरती काहीही उपाय ह्यांच्याकडे नाही आहे. आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी रोज बिस्लरीचे बाटले मागवतोय. शंभर रुपयेप्रमाणे एक बाटला आहे बिस्लरीचा. लोक रेग्युलर वॉटर यूज करायसाठी लोक जे काय घरी टँकर मागवत आहेत. शंभर, तुम्हाला सांगतो, कामोठ्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. तुम्हाला सांग- तुम्ही विचार करा, जर प्रत्येक सोसायटी पाच जरी टँकर मागवणार असेल तर त्याचा खर्च किती झाला? आम्ही सोसायटीचे जे काही मेंटेनन्स काढतो ते काय फक्त टँकर मागवायसाठी काढतो. लोकांमध्ये आज आपसापमध्ये भांडणं होत आहेत, का तर पाणी नाही. एवढा पाऊस पडून सुद्धा पाणी का नाही येत, ह्याचा आम्हाला उत्तर पाहिजे साहेब. आणि मु- उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, त्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोचावा आणि त्यांच्या या त्यांनी आमच्या ह्या प्रश्न, आमची ही जी समस्या आहे त्यांनी ही सोडवावी. त्यांना ही नम्र विनंती असेल आमची सर्वांची.
कुठेतरी पाण्याचा हा गंभीर प्रश्न घेऊन ही लोक आज ऐन दिवाळीत खाली आलेले आहेत, म्हणजे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपल्या समस्या मांडत आहेत. काका, काय नाव आपलं?
माझं नाव शांताराम बोरे. मी आज जवळजवळ इथं दहा पंधरा वर्ष राहतो. इथं पाणी इथं आमच्या सोसायटी पंधरा वर्षापासून जवळजवळ पाणी नाही इथे. फक्त खाली टँकरच येत आहेत. फक्त नळाला पाणी किंवा आला तर पंधरा वीस मिनटं पाणी आला तर येतो, नाही तर येतच नाही पाणी. आजपर्यंत असंच चाललं आहे. तर त्याच्याबद्दल काहीतरी पाणी व्यवस्था करावी या गव्हर्नमेंटने आम्हाला.
सोसायटीचे जे सदस्य असतात, सोसायटीचा कारभार पाहणारे चेअरमन असतील किंवा सेक्रेटरी असतील, यांनाही कुठेतरी या समस्यांना मोठ्या अ, म्हणजे निकरीने असं समस्यांना तोंड द्यावं लागताना पाहायला मिळतंय. ताई, काय नाव आपलं?
आशा पांढरे. मी विश्व आयलंड सोसायटीमधून आलेले, सेक्टर वीसमधून आलेले आहे. पाण्याचा भरपूर त्रास आहे आणि दिवाळी तोंडावर आलेली आहे. साफसफाई करायला म्हणलं तरी पाणी नाही, टँकरनं पाणी मागवावं लागतं. आणि बरेच वेळा कंप्लेंट घेऊन गेली, कंप्लेंटचं काय फायदा नाही झाला. बरेच सेक्युरिटी चेअरमनला पण त्रास होतो. बाकीचे सोसायटीतले मेंबर त्यांना विचारतात, पाणी काय येत नाही, काय करताय तुम्ही, असे विचार. पण ते जातात सिडकोला, पण काय त्यांचा उपयोग होत नाही. आता इथंपर्यंत आलो आहे, पाणीचे प्रश्न सोडवलं पाहिजे, केलं पाहिजे.
शहरातल्या लोकांना कुठेतरी दुष्काळाची झळ पाहायला मिळते, शेतकऱ्यांनाच मिळते. आतापर्यंत आपण ऐकत होतो. ताई या, पुढे या. काय नाव आपलं?
मी तारा प्रदीप माने, विश्व हायलँड सेक्टर वीसमधून आलेले आहे. आणि पाणी मेन सणासुदीच्या वेळेला जर पाण्याचा असा प्रॉब्लेम येत असेल तर आम्ही काय करायचं, महिलांनी काय करायचं? मेन पाणी आहे आणि पाण्यासाठीच आम्ही बो इथे आलेलो आहे आणि जमलेलो आहोत आणि आम्हाला पाणी हवं आहे, दुसरं काही नको आहे. नाही तर आम्ही सिडकोवर जाणार आणि आंदोलन करणार, आम्ही मोर्चा काढणार. आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर आम्ही मोर्चा काढणार.
ताई, काय नाव आपलं?
मी विजी पिल्ले.
काय सांगाल, कशा प्रकारच्या समस्यांना तोंड देत आहे ऐन दिवाळी सणात?
एक्चुअली मला मराठी येत नाही, येते पण कमी, पण मी आहे साउथ इंडियन. पण बारिश को जो पानी इतना आया है, लेकिन हमारे कामोठे जो नवी मुंबई अभी बना है एयरपोर्ट, हमारे यहाँ पानी नहीं, अभी से नहीं है बल्कि कम से कम बीस बीस तीस साल से प्रॉब्लम चल रहा है. अभी मेरी मम्मी भी थी यहाँ पे, तभी से प्रॉब्लम है और हम भी वो भुगत रहे आजकल. और हमारे बच्चों को लेके हम रोड पे आए कि हमको पानी चाहिए, पानी के लिए कुछ करो, बस इतना ही हम सरकार से निवेदन करते हैं.
कुठेतरी या सोसायटी वासियांच्या प्रतिक्रियेतून असं जाणवतंय की अधिकारी वर्ग हा निष्क्रियतेने काम करताना आपणाला यांच्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहे आणि याची दखल महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर घ्यावी आणि ही जी लोक टॅक्स भरत आहेत त्या टॅक्सचा यांना काय फायदा, हा असा प्रश्न निर्माण होताना इथे पाहायला मिळतो.